आहे. अर्चनाचं डोकं खूप दुखत होतं, त्यासाठी अर्चना लाईव्हला आली नव्हती, है ना?
आता पण दुखायला लागलं.
दुखत लागले का अजून?
हा.
तुझं डोकं दुखा लागले राव, काय करावं काय समजानाच नाही.
बहिणीनो भावांनो, झाली का तुमची चाय पाणी? आमची चाय पाणी झालेली आहे. काय चाललंय बाकी सर्वांचं? सर्वे कशा आहात? आशा करते सर्वे मस्त असतात. तर चला पटापट या आपल्या लाईव्हला, न वेळ घालवता.
आणि मस्त आहे, किती छान दिसतंय मग याच्यातून. वाव,
चला चला लवकर बहिणीनो भावांनो, आपल्या लाईव्हला कनेक्ट करा पटापट,
लवकर लवकर लाईव्हला या पटापट,
कारण खूप दिवसाच्या नंतर आलो आम्ही लाईव्हला.
तुम्ही या लाईव्हला. हो हा, फेसबुकला बी लाईव्ह आहे, पण आपल्याला युट्यूबलाच बघू कोण लाईव्ह येते का तर.
फेसबुकला बी असेल ना लाईव्ह. चला लवकर लवकर येते ना
चला लवकर लवकर लाईव्हला या बाबांनो.
बहिणीनो भावांनो, लवकर लवकर या लाईव्हला.
हो दादू ड्राम भरला का बघ रे, बाहेर पाणी आलंय आपल्या नळाला. चला पटापट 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 मित्रांनो लाईव्ह ऍड करा, लाईव्हला या. लाईव्ह ऍड करा नाही, सॉरी लाईव्ह जॉईन करा, है ना. या आपल्या लाईव्हला, नळाला पाणी आले आमच्या.
चला या लवकर लवकर लाईव्हला. ते नळाला पाणी आले ना, पाईप ड्रम मध्ये टाकलंय, बघते पाणी खाली चाललंय का. चला लवकर लवकर या लाईव्हला.
सपोर्ट करा लाईव्हला, लवकर या लाईव्हला. कोण आहे का लाईव्हला? चाय पाणी झालाय का तुमचा?
तुमचं झालंय का?
आमचा झालाय दोनदा,
बघा दोनदा.
एकदा पाच वाजता झाला चाय पाणी, त्याच्यानंतर एकदा झाला आत्ता.
हम्म
आता मला वाटतं साडेसहा वाजले, दोन वेळेस चाय पाणी झाला आमचा. तुमचं चहा पाणी झालाय का कमेंट करून सांगा. आणि सगळे कसे आहात?
ते खालचं हे करा ना, दिसत नाही ना.
काय नाही बरोबर आहे ते, कोणीतरी लाईक केल्यावर कमेंट केल्यावर मग ते वरती चलत राहते.
चला लवकर बहिणीनो भावांनो, पटापट या आपल्या लाईव्हला. आणि आपल्या एरियातले जरी असले तरी पण या तुम्ही कमेंट करा, आम्ही रिप्लाय देऊ.
हा लाईव्ह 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 लाईव्ह. आणि खरंच खूप दिवसानंतर लाईव्ह आलो आम्ही. आता याच्यानंतर आपण हमेशा लाईव्हला येत राहू. आता तुमचा असा सपोर्ट असू द्या. आणि आपल्याला इथून कोण कोण बघतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आम्हाला कोण ओळखतंय त्यांनी कमेंट करून सांगा, है ना.
आम्हाला कोण कोण ओळखतंय हे पण सांगा, आणि तुम्ही आमचा लाईव्ह कुठून कुठून बघताय हे पण मला कमेंट मध्ये सांगा.
आणि हा आपल्या एरियातून कोण कोण बघतंय,
लातूर साईडचं कोण कोण असन तर, अहमदपूरचं कोण असन तर ते पण मला कमेंट मध्ये मला नक्कीच सांगा.
आपल्या इथून कोण कोण बघतंय.
आणि आपल्या एरियाचं कोण कोण बघताय ते पण सांगा
हा
मला.
थोडं लाल आणि पिवळं दिसतंय बाहेर.
आता हे काढलं तर अलग दिसल. हे बघा,
चला लवकर बहिणीनो भावानो पटापट लाईव्ह या. तुमच्या इकडे पाऊस पाणी आहे का? आमच्या इकडे खूप पाऊस आहे.
या एकदाच लय मोठे जण लाईव्हला फटाफट फटाफट फटाफट.
चला लवकर लवकर लाईव्हला या पटापट.
हा उगाच असं
आणि सर्वांची चाय पाणी झाली का? बाकी सर्व कशा आहात? तुमची फॅमिली कशी आहे? तुम्ही सगळे कशा आहात? तुमच्याकडे पाऊस पाणी पडतोय का? आमच्या इकडे सकाळपासून खूप पडतोय, आत्ताशी थोडासा उघडलाय. काय रे
मग पाऊस कुठे?
आता ते तुझं पाय मला माहित
पाऊस असं हे मी घरात आणलं ते चालू.
काय.
ते पाऊस त्याला पिन आहे अशी.
काय माहिती बाबा, मला नाही माहिती.
चला लवकर लवकर बहिणीनो भावानो आपल्या लाईव्हला या पटापट.
मी घरातच ठेवलंय.
लाईव्हचा व्हिडिओ लाईक करा आणि लाईव्ह कुठून कुठून बघतात हे पण सांगा. आम्हाला कोण कोण ओळखतंय हे पण सांगा आणि एरियातला असन ते पण सांगा.
<laughs>
पण बार बार ये जा ये जा करू नका प्लीज. तुमच्यामुळे आमची युट्यूब फॅमिली पण चालली. चला लवकर युट्यूब फॅमिली.
नाही पण आता आता खरंच लाईव्हला ना रोज यायचे, कारण की लाईव्हला यायला पाहिजे. आपण लाईव्हला येत नाहीत ना, त्यासाठी लाईव्ह जास्त लोक ऍड करत नाहीत आपले. रोज रोज लाईव्हला आल्यावर तुम्ही पण लाईव्ह आमचा बघत राहता आणि आम्हाला लाईव्ह आम्ही येतच नव्हतो तेवढा दिवस, त्यामुळे आपल्या लाईव्हची पूर्ण सेटिंग हरली. कारण की आम्ही लाईव्हला नसल्यामुळं आपली जेवढी फॅमिली लाईव्हला यायची आता ती येत नाहीये पहिल्यासारखी. तर आपण वापस परत पुन्हा आता रोज रोज लाईव्ह आपण चालू करू जाऊ. अर्चनाला सांगतो मी, एकदा ऍक्टिव्ह राहिलं तर ऍक्टिव्ह राहायला पाहिजे, ऍक्टिव्हच राहत नाही.
आता काय सांगायचं, दुखायला लागल्या माणसं, माणूस करू वाटत नाही माणसाला.
पण ऍक्टिव्ह राहायचं ना मग.
ऍक्टिव्ह कसं राहायचं तब्येत खराब असल्यावर?
काय शोधतो तू त्याच्यात रे?
मग पाऊस
सांगा बरं युट्यूब फॅमिली, तब्येत खराब असल्या माणसाला वाटते का काही करायला? काहीच नाही.
काय शोधतोस?
बरं चला, झाली का चाय पाणी तुमची?
मग पाऊस कुठे आहे?
चला पटापट आपल्या लाईव्हला या,
वा, असं बरं, येतं जातंय, काय समजत नाही.
लवकर या लाईव्हला पटापट. युट्यूब फॅमिली चला लवकर लवकर.
चाय पाणी झाला का तुमचा?
चाय पाणी झाला का तुमचा? तुमचं काय चाललंय?
हम्म
चला लवकर लवकर, येताय जाताय येताय जाताय, लवकर या. आणि आमचा लाईव्ह कुठून कुठून बघतात हे पण सांगा कमेंट मध्ये, पटापट कमेंट करा.
कमेंट पटापट. तो नको लाव, तो बरं नाही, तो छान आहे तो पहिलावाला रेडवाला, हे नाही बरोबर.
बघा इथं.
पंधरा हजार युट्यूब फॅमिली आहे माझी, पण एक पण येत नाही लाईव्हला.
पंधरा हजार लावू नको ते ग्लास नंतर लाव. पंधरा हजार युट्यूब फॅमिली पूर्ण झाली, त्यासाठी तुमचे धन्यवाद. पंधरा हजार नाही, सॉरी, चौदा हजार पूर्ण, चौदा हजार पाचशे पूर्ण झालेले आहे. तरी त्यासाठी म्हणजे ती आपले सबस्क्रायबर नाही, ती एक फॅमिली झाली आपली. आणि चौदा हजार पाचशे फॅमिली पूर्ण करायला खरोखर खूप मेहनत लागली आणि ती तुम्ही लव लवकर सपोर्ट केला, कारण की नवीन चॅनलला पंधरा हजार ही सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागती आणि ती तुम्ही आपल्याला पूर्ण करून दिली. पण अर्चनेची काही दिवस तब्येत खराब असल्यामुळं आम्ही लाईव्ह पण नाही केले आणि कधी व्हिडिओ पण या चॅनलवरती नाही टाकले. पण आज अर्चनाला बोललो आपण एकदा कोशिश तर करून बघू.
जे असेल ते दाखवू, आपण लाईव्ह करू. तर अर्चना बोलली चला ठीक आहे, माझं तर डोकं दुखतंय पण मी येते बोलली लाईव्ह. त्याच्याने आज आम्ही लाईव्हला आलेलो आहोत. याच्यानंतर आपण रोज लाईव्ह टाकत जाऊ याच्यावर आणि व्हिडिओ पण याच्यावर चालू करू, कारण की एवढी फॅमिली आपण खूप मेहनत जमा केली आणि ती आज म्हणजे आपण रोज रेग्युलर चालू असतो तर ते पण ऍक्टिव्ह असते. आता असं झालंय आपण ऍक्टिव्ह झालो आणि ते आपल्या चॅनल पासून दूर चाललेले आहेत आपल्याला. त्यासाठी आपल्याला असा सपोर्ट करत राहावा आणि लवकरच वीस हजार ही फॅमिली आपल्याला पूर्ण करायची ह्या चॅनलवरती, अर्चना ब्लॅकवरती. तर तुम्ही असा सपोर्ट असू द्या ना.
हम्म असाच सपोर्ट करा. पण आधी पण लवकर लवकर आधी लाईव्हला या, मग मी तुम्हाला सगळं काय सांगते.
आणि म्हणजे पुन्हा एकदा अर्चना बंद करेन. <laughs> हा
म्हणजे मी का व्हिडिओ काढत नाही, माझे व्हिडिओ का स्टॉप झाले, हे सगळं तुम्हाला सांगते. त्यासाठी तुम्हाला पटापट लाईव्हला यावं लागन. तर चला लवकर लवकर या, चला पटापट युट्यूब फॅमिली पटापट या लाईव्हला.
हम्म
ये जा ये जा करू नका, कंटिन्यू आपल्या लाईव्हला येत राहा. मी तुम्हाला सगळं सांगते, आमचे व्हिडिओ का बंद असतात, आम्ही व्हिडिओ का काढत नाही. चला लवकर या लाईव्हला पटापट.
व्हिडिओ लाईव्ह लाईक करा.
लाईव्हचा व्हिडिओ लाईक करा आणि
दादा तुझी काय चालली खुटपुट रे?
मिळलं मला माझा पाऊच हे.
आणि आमचे व्हिडिओ कसे असतात हे पण सांगा.
ते मांस आहे.
हा
नवीन कोणी बहीण भाऊ असतील तर त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
हा आमचा व्हिडिओ लाईव्ह चांगला तुम्हाला दिसतोय का ते पण नक्की सांगा.
चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट.
मला लागते का?
ये इकडे चल, चल इथे. ये इकडे, ये इकडे, चल.
होय,
ही बघा, ही मला नुसतं उड्या पळा लागली इकडे. बघा तिकडे बघ, तिकडे बघ मोबाईल मध्ये. ही बघा, ही दिसते का? ही आमची टीना आहे,
पळत राहते पळत राहते पळत राहते.
नुसती बाहेर पळत राहते. आता बाहेर पाऊस चालू तरी बाहेर पळते बघा. ते बघा कशा हे का चालली ती. जाऊ नको,
चला लवकर युट्यूब फॅमिली पटापट या लाईव्हला,
लवकर लवकर या पटापट.
लवकर लवकर या, चला लवकर.
आम्ही दोघ जण तुम्हाला क्लिअर दिसतोत का? कमेंट करा.
हा
आपल्या एरियातून कोण बघत असेल त्यांनी कमेंट करा.
चांगलीच कमेंट करा.
हा
आणि एरियातल्यांना कमेंट करायचे असन तर चांगली करा, वाईट करायचे असन तर युट्यूब निघून जा. <laughs>
हे चालू आहे.
चला लवकर पटापट पटापट या आपल्या लाईव्हला. झोपलेत वाटतं सगळे.
येतच ते.
हे बघा.
आजा रे.
गायक आलेत, लवकर या लाईव्हला.
<laughs>
आपले गायक आलेले आहेत, पटापट या लाईव्हला. तुम्हाला जर गाणे ऐकायचे असतील तर या लवकर.
हा, आओ जल्दी जल्दी जल्दी, पटापट पटापट या राव.
हम्म लवकर लवकर यायचं लाईव्हला.
असं काम करून राहिले राव तुम्ही लोक. पटापट पटापट लाईव्ह ला यायचं, लाईव्ह लाईक करायचा. तुम्ही नुसते येऊन राहिले आणि जाऊन राहिले राव.
चला लवकर बहिणींनो भावांनो, या पटापट लाईव्हला.
लाईव्ह ऍड करा, लाईव्ह पूर्ण बघत राहा. कुठून कुठून लाईव्ह बघतात आहे का नाही?
चला लवकर, आपल्या लाईव्ह कुणीच जाऊ नका.
हम्म नाही रे, पण रोज रोज ऍक्टिव्ह राहिले ना तर माणसं ऍक्टिव्ह असतात.
बहिणींनो भावांनो, चला लवकर या लाईव्हला.
आपण रोज रोज आपण रोज रोज लाईव्हला येत नाहीत म्हणून ते पण ऍक्टिव्ह नाही येत. आपण रोज ऍक्टिव्ह असलं तर ते लोक पण ऍक्टिव्ह असतील. त्या दिवशी लाईव्हला आलो होतो माहिती नाही, ह्या चॅनलवर पण एकदम एकदाच पंचेचाळीस किती पंच्याहत्तर काहीतरी लाईव्हला लोक पब्लिक जमा झाली होती.
हम्म
आज तीन चार तीन चार येत आहेत फक्त. असं म्हणजे आपण ऍक्टिव्ह रोज राहिलं तर ते पण ऍक्टिव्ह असतात.
अहो मग माझी तब्येत खराब असली तर तुम्ही यायचं,
मी कसं येणार तुझ्या लाईव्हला? मी तुझ्यासोबत तुला सपोर्ट करू शकते बाबा थोडा बहुत येऊन.
काय होतंय? मी काय तुम्ही काय, आपलं युट्यूब चॅनल म्हणजे
अरे पण त्या तू रोज रोज यायचं ना लाईव्हला.
पण तुम्ही आलं तर काय होतंय? तुम्हाला ओळखत नाही का कोणी?
मला काय ओळखायचं कोणाचं?
होय बहिणीनो भावांनो, यांना ओळखतात ना तुम्ही?
तू रोज यायचं लाईव्हला.
आता जर समजा कधी माझी तब्येत खराब असली तर तुम्ही येऊ शकतात, कसं काय त्याच्यामध्ये?
आता आपली बारा महिने तब्येतच खराब आहे. आता
मग काय करायचं?
तब्येत खराब काय, आपलं सुख दुःख सगळं दाखवायचं.
बारा महिन्याचा विचार करा, बारा महिन्यामध्ये
त्याच्यात काय एवढं?
मग दाखवू ना सुख दुःख.
काय जीवनामध्ये काहीच नाहीये माणसाच्या. कधी कुठं काय होईल काय सांगता येते का? काहीच नाही. चला लवकर लवकर लाईव्हला या, बोलू नका तिकडं.
ते दोघं तिघ जण आहेत ना, ते पण जात आहेत.
त्यांचं काय झाली भानगड तिकडं, तुम्ही या लाईव्हला इकडं.
चला लवकर बहिणीनो भावांनो, पटापट या आपल्या लाईव्हला, न वेळ घालवता लवकर लवकर या.
हम्म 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 महकी हवाएं, ये बहकी फिजाएं, ये पागल समा कुछ कहे.
इकडं गायचं गाणं चालू आहे, या लवकर लवकर.
हा ना यार.
तुम्हाला गाणं ऐकायला भेटन चांगलं, एकदम मजेदार गाणं ते पण.
हा पटापट जरा लाईव्ह आले की बरं वाटतंय.
पटापट लाईव्हला या. हे इकडं गायक आलेले आहेत आपले, नवीन सिंगर झाले ते.
हा मग आपला व्हिडिओ लाईक करायचा जरा.
बोला बरं गाणं, कुठलं गाणं येते?
मला गाणंच येत नाही.
मग कशाला म्हणालात मला गाणे येते म्हणून?
मला नाही हो गाणे, तुला येतं तर मग हो तू.
मला गाणे आले असते तर मी स्वतःचे गाणे टाकले असते.
हा हा काय आपल्या बरं नेटचा काही इश्यू असेल तर कमेंट करा, कारण की फॉलोअर असेच येत आहेत लाईव्हवर आणि असेच निघून जात आहेत.
हा
ते काही समजत नाही की आपला नेटचा प्रॉब्लेम आहे का त्यांचाच प्रॉब्लेम आहे, येतात आणि लगेच निघून जातात. दादू ते लावू नको रे तसं काही.
नेटचा इश्यू आहे का कशाचा इश्यू आहे आम्हाला नक्कीच कमेंट करा. कारण की आत्ताच सहा सात जण जॉईन झाले, वापस लगेच निघून गेले, म्हणजे काय प्रॉब्लेम होतो ते कळलं पाहिजे आम्हाला पण की आमच्या नेटमध्ये प्रॉब्लेम आहे का दुसरा काही इश्यू आहे. कारण की आम्ही जास्त काही लाईव्हवर राहत नाहीत म्हणून आम्हाला काही लाईव्हची जास्त माहिती नाही, तरी पण आम्ही कोशिश करतो,
कमेंट मध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्हाला कळत की नेटचा प्रॉब्लेम आहे का ते बाहेर वातावरण मुळे तसं होतं.
कोशिश चालू आहे बाबा आमची. हा का लाईव्हचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला लाईव्हचं बी एवढं काही माहिती नाही, आम्ही पहिल्यांदाच लाईव्हला आलो. चला लवकर लवकर लाईव्ह कनेक्ट करा, लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर लवकर.
आला पाऊस.
पावसाला काय नाही, टाइमच नाही पावसाला.
अरे ड्रम भरला का?
दादू बघ रे, दादू पळ नाही.
नाही नाही, पाणी गेलं वाटतं.
ए दादू जा तिकडे, पाईप काढतील ते लोकांना, तर पाणी बाहेर जाईल वापस, पळा उठ ना. बाकी सगळे कसे आहात तुम्ही?
चला लवकर लाईव्ह ला या ना पटापट, लवकर लवकर या लाईव्ह ला.
हम्म
त्याला कॅमेरा बी.
हा
बहिणीनो भावांनो चला पटापट आपल्या लाईव्ह ला आणि कमेंट मध्ये सांगा की आमचा लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघताय, कारण आम्हाला पण कळन की आमचा लाईव्ह नेमकं कुठून कुठून बघताय.
हम्म हा रिमोट काय माहिती थोडी.
ते रिमोट कुठे?
लाईव्हला लाईक करा, लाईक लाईव्ह लाईक करा, जो आपला लाईव्ह चालू याला लाईक करा.
लाईव्ह ला लाईक करत नाहीत, लाईव्ह ला येत नाहीत, काय झालं?
नवीन नवीन कोणी असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा
चला लवकर बहिणीनो भावांनो या आपल्या लाईव्ह ला पटापट.
आणि साठेनगरहून कोणी असताल त्यांनी कमेंट करा, आहे का ना?
साठी नगर मधलं कोण नाही,
नाही असले तर एक दोघ जण
साठी नगर मधले असले तरी पण लगेच निघून जात.
कशाला बघतात, असं थोडी की नाही बघू वाटत. आता आपण असं तर दिसत नाहीत, मग असं तरी बघत असं होतं ना.
तर जरा राहू द्या, साठी नगर मध्ये पण असतात, एक सांगते मी, तर तुम्ही कमेंट ही करू शकताय, आम्ही रिप्लाय देऊ, त्याच्यामध्ये काय एवढं हे नाहीये. पण ये जा ये जा करू नका, तुमच्यामुळं आमचे दुसरे पण चालले की युट्यूबवर. चला या लवकर लवकर लाईव्हला. बाहेर बघा पाऊस जोरात चालू आहे, आला पाऊस. तर बहिणीनो भावानो चार पाच दिवस पाऊस जोरदार राहणार आहे, तर सर्वांनी आपली आपली काळजी घ्या.
खूप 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 पाऊस चालू आहे यार, एवढा पाऊस चालू आहे ना, चार पाच दिवस झाला खूपच पाऊस चालू आहे.
कुठं बाहेर फिरायला जाऊ नका, फॅमिलीला पण कुठं नेऊ नका, घरातच राहा तुम्ही.
तर
घरात जे काही तुम्हाला करायचं ते करा, काही खेळ खेळ काय खायचं प्यायचं बनवा खा, पण फिरायला कुठं जाऊ नका पाण्या पावसाचं.
हम्म
पण लाईव्हलाच कोणी येत नाही. पटापट या ना लाईव्हला. का अजून झोपेतून उठलेच नाही दुपारच्या?
आता किती वाजले? सात वाजा लागले येड. आता झोपते इथं, आता जेवण खावणं करायचा टाइम झालाय.
अहो चारला झोपलेले माणसं संध्याकाळी सहाला सातला उठते.
नाही
ए उठ ग उठे.
प्रज्ञा झोपली म्हणून ते काय तसं.
नाही.
लवकर लवकर लाईव्ह ऍड करा. चला रोज रोज लाईव्ह आलं ना अर्चना, बरोबर लाईव्ह ऍड होतो असेल. तू रोज रोज येत नाही ना लाईव्हला म्हणून असं होतं. आता रोज टायमिंग दिलास ना बघ लगेच ऍड होत लोक. असे पब्लिक बरोबर ऍड होती लाईव्हला रोज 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 येत असल्यावर. बाकी काय म्हणता सगळे, काय चाललंय तुमचं, कसे आहात तुम्ही?
बाकी सर्वांचं काय चाललंय? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतान.
आपला आपला लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतोय कमेंट करून नक्की सांगा. कुठून कुठून आपला लाईव्ह बघता ते पण सांगा आम्हाला. इथं खूप छान वाटेल की आमची इथून इथून लाईव्ह बघतात म्हणून.
आणि लाईव्हच्या व्हिडिओला लाईक करा. ते बघा तिकडे वरती लाईकचं बटन दिलेलं आहे. लाईक करायला काही पैसे लागत नाही, तुम्ही लाईक करा. आणि काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंट मध्ये आम्हाला नक्कीच बोला.
हा मेसेज करा, आम्ही बोलण्यासाठी आलेलो आहोत.
हा
या लवकर लवकर बोलूया दोन शब्द, दोन शब्द तुम्ही बोला, दोन शब्द आम्ही बोलतो.
चला या लवकर लवकर.
चला आपली फॅमिली वाढवूया. पंधरा सॉरी चौदा हजार पाचशे वीस हजार करूया.
वीस हजार फॅमिली करायची आहे आपल्याला पटापट.
पटापट पटापट या लाईव्हला. तुम्ही तुम्ही लाईव्हला नाही आले तर कसं वाढणार मग आपली फॅमिली?
आणि आणि वीस हजार फॅमिली करायसाठी मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर तुम्ही लाईव्हला येतच नाही तर मी कशी वीस हजार फॅमिली करणार?
हम्म
चला या लवकर लवकर लाईव्हला.
काय करतो रे दादू तू, परेशान व्हायला लागलास? हम्म चिमणी माझी मला चालली सोडून.
तुम्हाला तर सांगते लाईव्हायचं, गायक आलेत लवकर या. कोणीच आहे ना ते गायक बी जाते निघून.
नाही नाही आम्ही आहे तर. चिमणी माझी मला चालली सोडून.
आपल्या इथलेच कोणतरी असेल.
आता बघ ना बघ इथून बघतात, कोणी लांबून बघते, कोणी पुढून बघतंय. बघ ना ना.
चला पटापट बहिणींनो भावांनो, आपल्या लाईव्ह पटकन जॉईन करा आणि लाईव्हला पटापट या.
हा लाईव्ह ऍड करा. हम्म. बरं चला जाऊ द्या मग, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्ह मध्ये. आता आपण लाईव्ह आपल्याला पाहिजे झाले, आपण नक्कीच लाईव्हला येत राहू. तर असू द्या असा सपोर्ट, कारण कसं आहे लाईव्हला आता आपला टायमिंग गलत झाला वाटतं लाईव्हला यायचा. आपण नक्कीच दुसऱ्या वेळेस लाईव्हला येऊ दुपारच्या नंतर, है ना? बाय, घ्या काळजी पावसा पाण्याची सर्वांना.
बाय. तिकडे येते ना बघा.